नमस्कार, माझे नाव Dnyaneshwar Bodke, अभिनव क्लबचा संस्थापक अध्यक्ष. एकूण सभासद 1,03,000, वार्षिक उलाढाल 400 कोटी रुपये, व्यवसाय शेती. मग दहावी झाल्यानंतर 10 वर्ष नोकरी केली एका खाजगी कंपनीमध्ये. त्याच वेळेस एका वृत्तपत्रामध्ये एक मला आर्टिकल वाचायला मिळालं की एका सांगलीच्या शेतकऱ्याने 10 गुंठ्यामध्ये एका वर्षात 12 लाख रुपये कमावलं. ही स्टोरी वाचली आणि माझ्या मनाचा मी निर्णय घेतला की आता नोकरी सोडायची नाही. तर शेती म्हणलं की किती गबाळेपणा आणि काय सिस्टम असते ती माहिती आपल्याला सगळ्या, गरजच नाही तसली. फक्त आपल्यासमोर कायम ते चित्र उभं बघा, कपाळावर आठ्या पडलेला शेतकरी, धोतर पायजमा, आता बदल झाला त्याच्यामध्ये. सगळेजण कुटुंब निसर्गाच्या सानिध्यात राहिल्यामुळं कुठले आजार येत नाही. रोपातून जो ऑक्सिजन रोपं सोडतात सकाळी सकाळी, तो जर माणसाच्या बॉडीत गेला तर कुठले आजार येत नाही. त्याच्यामुळे 1,03,000 शेतकरी या 15 वर्षात आजारी नाही आणि कुठला गोळीचा खर्च नाही. शेतकऱ्यांच्या मुलांनी चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेऊन इकडे तिकडे नोकरीसाठी वळून नोकर बनण्यापेक्षा आपल्याच शेतावरती छोट्या मोठ्या पद्धतीने हा शेती हा व्यवसाय समजून जर याच्यामध्ये काम केलं तर कुणालाही नोकरीची गरज लागणार नाही.
मी प्रिया Dnyaneshwar Bodke, मी BSc Agricultureच्या शेवटच्या वर्षाला शिकत आहे. शनिवार रविवार दोनच दिवस कॉलेज करते आणि बाकी सगळे दिवस शेतामध्ये सगळं प्रॅक्टिकल काम करते. मार्केटिंगसाठी म्हणजे ज्या आम्ही होम डिलिव्हरी देतो त्याच्यासाठी आम्हाला ड्रायव्हरचा प्रॉब्लेम येऊ लागला. अभिनव फार्मर्स क्लबच्या 1 लाख शेतकऱ्यांच्या आम्ही 3000 मुलींनी 4 व्हीलर चारचाकी गाडी चालवायला शिकलो. सगळ्या मी मुला मुलींना विनंती करते, शिक्षण घेऊन नोकरी करण्यापेक्षा स्वतः शेती करून मालक व्हा.
ज्या दिवशी आम्ही शेती करायची थांबल ना, जगातले सगळे माणसं उपाशी मरतील, तुम्हाला माहिती. पण एखादा पिक्चर निघायचा थांबला तर काही कोणी उपाशी मरणार नाही. पण लोक पिक्चर मधल्याच माणसांना हिरो समजतात, शेतकऱ्याला कधी कोणी हिरो समजत नाही. फक्त 1 एकर शेतीला अभिनव तंत्रज्ञानाची जोड देऊन एक शेतकरी कुटुंबाला सोबत घेऊन 1 लाख शेतकरी कुटुंबांच्या जीवनामध्ये कसा आमूलाग्र बदल घडू शकतो हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे.
शेतकरी म्हणलं की आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर एक विदारक चित्र उभं राहतं. आत्महत्या होतात, शेतमालाला भाव नाही, भावकीची भांडणं, अशा अनेक समस्या आपल्या सगळ्यांसमोर येतात. असं काही नाहीये. शेती हा एक असा व्यवसाय आहे की तो जोपर्यंत चालू आहे तोचपर्यंत लोक जगणार आहे. त्याच्यामुळं याला कधीच मंदी किंवा काही येणार नाही. आपण एक दाणा मातीत पेरतो आणि त्या दाण्याला कणीस येतं, त्या कणसाला 500 ते 1000 दाणे येतात. म्हणजे एका दाण्यापासून 500 ते 1000 दाणे निर्माण होणारा असा दुसरा कुठलाच व्यवसाय नाही, तो शेती आहे. नेमकं शेती तोट्यात आहे असं सगळं भासून आमच्या गावामध्ये 3200 एकर जमीन MIDCने ताब्यात घेतली आणि 874 करोड रुपये त्या लोकांना मिळाले. 874 करोड रुपये 2004 साली मिळाले आणि 2010 साली सगळे पैसे डान्स बार आणि व्यसनामध्ये संपले. आता तीच लोक त्या कंपनीमध्ये सिक्युरिटी गार्डच्या नोकऱ्या करतात आणि बायका कॅन्टीनमध्ये भांडी घासतात. हे विदारक चित्र आपल्या समोर. म्हणजे 874 कोटी रुपयाचा चोराडा एका बाजूला झालेला आपण पाहिला आणि त्याच मातीतून 400 कोटीचा टर्नओव्हर निर्माण करणारा अभिनव फार्मर्स क्लब पण उदयास आला. त्याच वेळेस वडिलांबरोबर पारंपरिक पद्धतीने शेती करायचो. 8 माणसं घरात शेतात काम करायचो तरी वर्षभर पुरलं एवढं धान्य त्याच्यातून पिकत नव्हतं. म्हणून 10 वर्ष नोकरी केली. त्या नोकरीमध्ये पण मन रमाना. सकाळी 6 वाजता जायचं, रात्री 11 वाजता परत यायचं. कोणासाठी जगतोय कळतच नव्हतं. एक दिवस पेपरमध्ये एक बातमी वाचली. त्या बातमीमध्ये एक शेतकरी 10 गुंठ्याच्या पॉलीहाऊसमधून 12 लाख रुपये कमवलेले होते. त्याच्याकडे गेलो, 8वी शिकलेला शेतकरी होता, समजून घेतलं आणि निर्णय घेतला नोकरी सोडायचा. ही पहिली बातमी वडिलांना समजली. वडील रुसून गेले लगेच. त्यांना वाटलं परत पाठीमागचे दिवस येणार, आता परत काम करावं लागणार, ती सगळी रटाळ यंत्रणा वापरावं लागणार. आणि मग कसं बसं बहिणीने वडिलांना सांगितलं आणि आले घरी. तर पहिलं म्हणले लग्न उरकून घे, नाही तर तू शेती करतो म्हणलं तुला मुलगी कुणी देणार नाही, म्हणून पहिलं नोकरीत असतानाच लग्न उरकून घे. हे दुर्दैव आपल्या देशाचे, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. जो सगळ्या जगाला जगवतो त्याच्याबरोबर कोणी लग्न पण करायला तयार नाही, आणि जो सगळ्या जगाला फसवतो त्याच्याबरोबर रोज 100 मुली लग्न करायला तयार आहे. आणि मग लग्न झालं, हायटेक शेती करायचा निर्णय घेतला. हायटेकचा शेतीचा अर्थ असा आहे, कमीत कमी पाणी, कमीत कमी वीज, 100% विषमुक्त अन्न निर्माण करायचं आणि थेट ग्राहकापर्यंत पोहोचवायचं, याला हायटेक शेती म्हणायचं. हायटेक म्हणजे करोडो रुपये लावा आणि ते तोट्यात घालवा, याला हायटेक म्हणायचं नाही. ही व्याख्या कुणी केली मला माहिती नाही सगळ्या शास्त्रात. त्याच्यामुळं मग त्याचा कोर्स करणं गरजेचं आहे, कारण 10-12 लाख रुपये जेव्हा खर्च करायचा असतो तेव्हा तंत्रज्ञान किंवा नॉलेज घेणं पण फार गरजेचं आहे. म्हणून 2 दिवसाचा कोर्स केला आणि त्या 2 दिवसाच्या कोर्समध्ये तिथं सगळी थेअरी शिकवली जाते. आपल्या देशात थेअरीवरती फार जोर आहे, प्रॅक्टिकल काही होतच नाही. म्हणून Agriculture ग्रॅज्युएट मुलगा कुठलाही शेती करू शकत नाही, नोकरी करू शकतो. याचं दुर्दैव होतं सगळ्या शेतकऱ्यांना. मग मी त्यांना विचारलं की मला मला आपल्याकडे काम मिळेल का? गव्हर्नमेंटचं होतं ते. ते म्हटलं काम मिळेल पण पगार मिळणार नाही. म्हणलं पगार नकोय, मला काम पाहिजे. वर्षभर मी त्यांच्याकडे सकाळी 7 वाजता सायकलवर जायचो 17 किलोमीटर आणि संध्याकाळी 7 वाजता परत यायचो. काहीच पैसे मिळाले नाही, पण कोट्यावधी रुपयाचं तंत्रज्ञान मिळालं. त्या तंत्रज्ञानाच्या जोरावर 10 गुंठ्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला. बँकेत गेलो कर्ज मागायला. सगळ्यांना त्रास होतो तसं मलाही त्रास झाला. बँका म्हणजे फार आपल्याकडे भारी काम आहे, कारण शेती समजतच नाही आणि शेतकऱ्याला समजून घेत नाही, म्हणून बरेच पैसे पडून येत सगळ्यांकडे. मग घ्यायला गेलो, आडेवेडे घेताना 3 महिन्यात मला कर्ज मिळालं. 10 गुंठ्यावरती मला 10 लाख रुपयाचं कर्ज मिळालं. प्रोजेक्ट सुरू झाला. फुल शेती सुरू करायचा निर्णय घेतला, कारण फुलांना चांगलं डिमांड होतं. 10 गुंठ्यामध्ये लागवड केली. दोघं नवरा बायको आई वडील सकाळी 7 वाजल्यापासून काम करायचो, खूप मेहनत करायचो. 3 महिन्यांनी माझी फुलं काढायला येणार होती, ती मला विकायची होती. त्याच्या 1 महिना आधीच मी फुलांचं मार्केटिंग सुरू केलं. आपल्या देशामध्ये मार्केटिंगच शिकवलं जात नाही, फक्त ग्रोईंग शिकवलं जातं, उगवायला शिकवलं जातं, कारण खताच्या कंपन्या चालवायच्यात, आपल्याला शेतकरी चालवायचं नाही, ही सिस्टम आहे आपल्या. म्हणून मार्केटिंगचा अभ्यास करणं फार गरजेचा होता. मार्केटिंगचा अभ्यास सुरू केला. दिल्लीला एक मनुष्य मिळाला, तो म्हटला फुलं पाठवा, मी घ्यायला तयार आहे. दिल्लीला फुलं पाठवायला सुरुवात केली खूप चांगल्या पद्धतीने. तिकडनं फोन आला की फुलांची क्वालिटी खूप चांगली आहे, पाहिजे तर ऍडव्हान्स देतो, कोणाला देऊ नका. पहिल्यांदा शेतमालाला ऍडव्हान्स मिळणारी यंत्रणा मी पाहिली 17 वर्षापूर्वी. नाही तर 50 रुपयाच्या पट्टीसाठी त्या दलालाच्या दारात हेलपाटे मारणारे शेतकरी तुम्ही आम्ही बघतो. ही आजही व्यवस्था अशीच चालू आहे, ही सगळी सिस्टम ही बदलायची होती. मग खूप आनंद झाला, चांगले पैसे मिळायला लागले. आणि त्याच वेळेस बँकेचे साहेब घरी आले, म्हणले वडील कुठे? वडिलांना वाटलं नक्की जमिनीचा लिलाव होणार म्हणून साहेब आलेले होते. वडील घरातून बाहेरच येईना, तरी साहेबांनी सांगितलं मीच जातो आतमध्ये. साहेब गेले, साहेब वडिलांच्या पाया पडले, पेढा दिला हातात आणि म्हणले तुमच्या मुलांनी क्रांती केली, 10 लाख रुपयाचे कर्ज एकाच वर्षात फेडणारा हा भारतातला आमचा पहिला शेतकरी. आणि मग कॅनरा बँकेत बेंगलोरच्या ऑफिसमध्ये बोलवलं, मोठा सत्कार झाला, आम्हालाही आनंद झाला. आणि त्याच वेळेस आम्हाला कळलं की 100% हायटेक शेतीमधून पैसे मिळणार आहे, फक्त डोकं वापरणारी यंत्रणा तयार असली पाहिजे. बिनडोक लोकांचं काम शेती करणं नाही, हे याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं. म्हणून तुम्ही सगळ्या लोकांनी एक सिस्टम केली, शिकलेल्यांनी नोकरी करायची, म्हणजे काही शिकलं नाही ते येड्याने गावात जाऊन शेती करायची, दुर्दैव आहे. शिकलेले लोक जर शेतीत आले असती तर प्रचंड पैसे आपण कमवले असते आणि एकही माणूस उपाशी मारला नसता. आणि मग चांगलं काम झालं, सत्कार झाला आणि मग पेपरला बातमी आली, टीव्हीवरती दाखवलं आणि मग लोक अनेक यायला लागली. ही सगळी लोक अनेक आल्यानंतर त्याच्या 4-5 लोकांनी सांगितलं की आम्हालाही करायचं पॉली हाऊस. मी म्हणलो लगेच तयार झालो. 5 लोकांना 8 दिवसात कर्ज मिळालं. मला 3 महिने लागलं होतं, कारण माझा अनुभव बँकेकडे होता सगळा. आणि त्या 5 लोकांची पॉली हाऊस उभी केली, त्यांची फुलं दिल्लीला पाठवायला लागलो. 2 वर्षात त्यांची पण नील केली, चांगले पैसे मिळायला लागले. मग बाकी सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी दुसऱ्याच्या शेतावर असायचो. माझ्या घरी मला असं वाटायचं मी फार मोठा माणूस झालो, कारण मला रोज लोक न्यायला यायची गाडी, मी जायचो त्यांच्या शेतावरती. मला कोणी जेवण पण विचारत नव्हतं. सकाळी 6ला नेलं की 11ला सोडायचं घरी, फुकट, काय घेणं नाही देणं नाही. घरी बायको म्हणले आता तिकडंच राहा, येऊच नका, बस झालं म्हटलं तुमचं, आपल्याकडे माणूस लावला आणि तुम्ही दुसऱ्याकडे फुकट फिरता. ती सगळी सिस्टम सुरू झाली. बँकेचे साहेब आले, त्यांनी म्हणले आता तू ग्रुप कर, एकटा सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडू नको. एकट्याने जबाबदारी पार पाडली तर काम कमी होतं, अनेक लोकांना एकत्र घेतलं तर खूप काम वाढतं. म्हणून अभिनव फार्मर्स क्लब नावाचा ग्रुप आम्ही स्थापन केला. अभिनव नाव याच्यासाठी दिलं, पुणे जिल्ह्यातलं माझं पहिलं पॉली हाऊस होतं, ज्याला खूप कमी पाणी लागून चांगलं उत्पादन येऊन चांगले पैसे मिळत होते. मग आम्ही 11 लोकांनी हा ग्रुप स्थापन केला, जबाबदाऱ्या वाटून दिल्या. 11चे 305 झाले आणि 305 लोकांनी एकत्रितपणे पॉली हाऊस केली. रोज 1000-1500 रुपये त्यातून मिळायला लागले. आणि क्लास 1 अधिकाऱ्याचा पण पगार तेव्हा 18-19 हजार रुपये महिन्याचा होता. आणि तिसरी, चौथी, सातवी, आठवी, दहावी शिकलेल्या शेतकऱ्यांना बाकी 45-50 हजार रुपये मिळायला लागले. ही सिस्टम सुरू झाली. आणि मग एवढ्यावरच थांबले नाही सगळे सिस्टम. पैसे मिळायला लागल्यानंतर शेतकरी काय साधा राहील का, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पैसे मिळत नाही म्हणून सगळे शेतकरी. मग आम्ही एकाच दिवशी 305 मारुती गाड्या घेतल्या. किती दिवस सायकलवर फिरायचो म्हणून 305 चांगली घरं बांधली. हे सगळं कर्जावरती, कारण एकदम 8-10 लाख रुपये देऊ शकत नव्हतो, पण महिन्याला 20-25 हजार रुपये इन्स्टॉलमेंट भरू शकत होतो, कारण 50,000 माझी कमाई होती, खर्च 5,000 रुपये होत होता. त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने हे चालत होतं. मग मुलांना इंग्लिश मिडियमला टाकली, ही सगळी यंत्रणा सुरू झाली. आणि 2004 साली आम्हाला एक प्रॉब्लेम आला, फुलांचे रेट कमी झाले. 2 रुपये 50 पैसे एका फुलाची आमचा प्रोडक्शन कॉस्ट होती, उत्पादन खर्च होता, आणि आम्हाला फक्त 85 पैसे मिळाले. आणि मग ग्रुपमध्ये भांडणं सुरू झाली. पैसे कमी पडल्यावर सगळीकडे भांडणं सुरू होतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. घरी पण बायकोला पैसे देऊ नका, भांडी आपल्याला सुरुवात करतात. ही सगळी परिस्थिती सगळीकडे झाली. तसंच आमच्याकडं शेतकऱ्यात पण तशी सिस्टम आहे. आणि मग काय करायचं निर्णय घेतला, काय करायचं, मग एकत्र मिटिंग घेतली आणि निर्णय केला की फुल शेती बंद करायची ताबडतोब. मग काय करायचं, तर भाजीपाला करायचा निर्णय घेतला, कारण जगातले सगळे लोक दररोज भाजीपाला खातात, तुम्ही पण खाताय. मग भाजीपाला विकायचा कुठं, तर बाजार समित्या, जे भ्रष्टाचाराचं कुरण आहे आपल्या देशामध्ये, त्या बाजार समित्या सगळ्यांना माहिती आहे. मग आम्ही तिथं गेलो, त्या बाजार समितीत आम्ही पाहिलं शेतकरी माल घेऊन येतो, पण त्याला न विचारता त्याच्या मालाचा रेट ठरवला जातो. मी म्हणलो कुठली सिस्टम, एक दिवस विकावं लागेल जमीन आपल्याला. आणि मग तिथून बाहेर पडायला लागलो. तेवढ्यात आम्हाला एकाने सांगितलं की मॉल्सला जा, बिग बाजार, फूड बाजार, पुणे सेंट्रल असे मॉल आले होते. त्या मॉलला गेलो. मॉलला गेल्यानंतर काचाच्या इमारतीमध्ये आम्ही पहिल्यांदा भाजीपाला पाहिला, इंग्लिश भाजीपाला आणि भारतीय भाजीपाला. त्याच्या आधी आम्ही सगळे पायातले बूट एसी शोरूम मध्ये बघत होतो.
बाटाच्या सगळ्या शोरूम एअर कंडिशन, म्हणजे आपल्या देशामध्ये पायतान एसी शोरूम मधून असतं, एसी शोरूम मध्ये असतं आणि भाजीपाला रस्त्यावर मिळतो. बघा आता सिस्टम कशी, खायच्या गोष्टी रस्त्यावर आणि पायतान एअर कंडिशन मध्ये. ही सगळी सिस्टम तिथं पाहिल्यानंतर त्या परचेस मॅनेजरला भेटलो, म्हणलो तो परदेशी इंग्लिश भाजीपाला 200-250 रुपये किलोनी आणि आमचा भारतीय भाजीपाला 10 रुपये 11 रुपयांनी, तर हा इंग्लिश भाजीपाला आम्हाला करायचा आहे, करता येईल का? तो म्हणला खूप चांगल्या पद्धतीने करा, कारण तुम्ही पॉलिहाऊसमध्ये शेती करता, त्याच्यात चांगले पैसे मिळतील. नेमकी आम्हाला पण गरज होती, कारण उत्पादन खर्च वाढलेला होता फुलांचा आणि मिळणारी किंमत कमी होती. घराचे हप्ते होते, गाडीचे हप्ते होते, पॉलिहाऊसचे हप्ते, मुलांना इंग्लिश मिडियम, त्या सगळ्या सिस्टमचा खर्चच होता, म्हणजे काही फुकट होत नव्हतं. मग त्या सगळ्या यंत्रणेमध्ये त्यांनी आम्हाला broccoli, Chinese cabbage, celery, parsley, zucchini, cherry tomato असे एक 10-12 आयटम सांगितले. हे आयटम तुम्ही द्या म्हटला, वर्षभर आम्ही पाहिजे पैसे देऊ तुम्हाला. मग आम्ही बियाणे घेतलं. बाकी भाजीपाल्याला अजिबात केमिकल नाही वापरायचा निर्णय आम्ही त्याच वेळेस घेतला, कारण फुलांना प्रचंड केमिकल वापरलं होतं, ती कुणी खात नाही म्हणून. त्यामुळे जी गोष्ट खात नाही त्याच्या मार्केटवरती परिणाम होणार हे एक दिवस सगळ्यांनी लक्षात ठेवायचं उद्योग करताना. म्हणून भाजीपाल्यामध्ये जेव्हा आलो तेव्हा सेंद्रिय करायचं ठरवलं. उघड्यावरती भाजीपाला 10-10 गुंठ्यामध्ये सुरू केला, ब्रोकोली, चायनीज कॅबेज, सेलरी, आणि त्याची विक्री सुरू केली. मॉलला द्यायला सुरुवात केली. 20 रुपये खर्च असलेल्या भाजीचे 80 रुपये मिळायला लागले. खूप चांगल्या पद्धतीने पैसे मिळाले. आणि मग त्याच्यातही ही बातमी परत पेपरला आली की 10 गुंठ्याचे एक्झॉटिक व्हेजिटेबल मधून शेतकऱ्याला 700-800 रुपये रोज मिळतात. खूप ठिकाणी आलं, खूप लोकांनी भाजीपाला केला आणि मॉलला द्यायला गेले. मग मॉलवाल्यांनी थोडीशी सुरुवात केली. मॉलवाले म्हणजे पण दुसरे दलाल आहेत, ते काय असे वेगळं नाही, हे डोक्यात असू द्या. मग त्यांनी रेट कमी करायला सुरुवात केली, लेट पैसे द्यायला सुरुवात केली. मग बाकी आम्ही निर्णय घेतला, आपण आता असा प्रोजेक्ट करू की आयुष्यभर त्याला मंदी येणार नाही आणि काहीच होणार नाही. आणि तो प्रोजेक्टच मी आज सगळ्या आपल्याला सांगणार आहे. तो फक्त 1 एकर शेतीचा आहे, त्याला 13 ते 14 लाख रुपये लागतात. आणि ते जर तुम्ही फिक्स डिपॉझिट म्हणून ठेवलं फक्त 7-8 हजार रुपये महिन्याला मिळतील. आणि जर आमच्यासारखी शेती केली तर 40-50 हजार रुपये मिळतील. त्यामुळे फिक्स डिपॉझिटची पण गरज नाही. शिवाय तब्येत खूप चांगली राहील, कारण रोज काम केलं पाहिजे 2 तास. काम याच्यासाठी करायचंय, आपली तब्येत चांगली राहण्यासाठी. आमच्यातलं 1,03,000 शेतकऱ्यांची मुलं सध्या कॉलेज करतात, BSc agriculture करतात 2च दिवस आणि बाकीचे दिवस शेतात काम करतात. मुलं इंजिनिअरिंग करतात, कारण लेबरचा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी मशिनरी बनवणार आहेत. आणि सगळी मुलं अजिबात जिमला जात नाही, शेतीत रोज 1 तास काम करतात. सगळ्यात मोठी जिम आहे ती, ऑक्सिजन पण मिळतो. आपण जिमला पैसे भरतो, आम्हाला त्यातून पैसे मिळतात आणि व्यायामही होतो. साधं काम त्याच्यामधलं आहे. म्हणून हा 1 एकर शेतीचा प्रोजेक्ट काय तो बघू आपण. तर 10 गुंठ्यामध्ये पॉलिटनेल, पॉलिटनेल म्हणजे संरक्षित शेती, ज्याच्यामध्ये उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा तिन्ही ऋतू कंट्रोल करून दररोज 1000 रुपये आमच्या घरात येतील. त्याच्यामध्ये इंग्लिश भाजीपाला 20 किलो भाजी काढतो, 50 रुपयाचा रेट मिळाला तरी 1000 रुपये त्यातून येतात. दुसऱ्या 10 गुंठ्यामध्ये बाकी आता ही उघड्यावरची शेती, संरक्षित शेतीला 6-7 लाख रुपये खर्च आहे, ती 10 गुंठे फक्त, कारण 1000 रुपये आले बाद झालं. 1000 रुपयात भारतातल्या सगळ्या शेतकऱ्यांचे कुटुंब जगत, एक पण आत्महत्या नाही होणार. पण सरकारने याचं प्रमोशन केलं पाहिजे. ती विषाचं प्रमोशन करतील पण विषमुक्तचं प्रमोशन करत नाही. आपल्याकडे दुर्दैव आहे सगळ्या सिस्टम. त्याच्यामुळे 10 गुंठ्यावरती वेलवर्गीय पिकं सुरू केली. दुधी, दोडका, कारली, तोंडली 2-2 किलो रोज काढायचो, 10 किलो मिळायचं, 30 रुपयाचा रेट मिळायला लागला, 300 रुपये त्यातून मिळायला लागला. पुढच्या 10 गुंठ्यावरती तिसऱ्या कोबी, फ्लावर, भेंडी, गवार, पालेभाज्या, फळभाज्या करायला लागलो. त्या पण रोज 10 किलो निघायच्या. 20 रुपयाचा रेट मिळायला लागला, त्याच्यातून 200 रुपये मिळायला लागले. चौथ्या आणि शेवटच्या प्लॉटमध्ये 8 गुंठ्यावरती पालेभाज्या, पालक, मेथी, शेपू, लाल माठ, हिरवा माठ, चवळी त्या सुरू केल्या. त्याच्यातून प्रत्येक भाजी 5 जुड्या रोज काढायचो. पालक 5, मेथी 5, शेपू 5, अशा 30 जुड्या व्हायच्या. त्याला 7 रुपयाचा रेट मिळाला तर त्याच्यातून 200 रुपये मिळायचं. म्हणजे 38 गुंठ्याचं क्षेत्र वापरलं आणि त्याच्यावरती 1700 रुपये रोज व्हायला लागले. अजून 2 गुंठ्या जागा माझ्याकडे शिल्लक आहे. त्याच्यामध्ये 1 गुंठ्यावरती पॅक हाऊस. पॅक हाऊस कशासाठी? ते चपला बुटा आपण म्हणून भाज्यांना पण पॅकिंग पाहिजे. आपल्या देशातलं दुर्दैव आहे, कुठल्याही भाजीला पॅकिंग नाही. त्या बायका येतात आणि चिवडतात भाजी. त्या बाईच्या हाताला इन्फेक्शन असतं, ती चिवडलेली भाजी दुसऱ्याच्या घरात जाते आणि इन्फेक्शनचे आजार सुरू होतात. कोणालाच का कळत नाही का आपण पॅकिंग मध्ये देऊ शकत नाही? म्हणजे आमचाही हात नाही लागला पाहिजे शेतकऱ्याचा. आम्ही ग्लोव्ह घालून तो माल काढू, तो पॅक करून देऊ तुम्हाला, तुमचाच हात लागेल आणि त्या गृहिणीचा जी शिजवणार आहे ती अजिबात आजार येणार नाही. सगळे आजार त्याच्यामुळे वाढले. मग तो भाजीपाला पॅकिंगसाठी पॅक हाऊस, त्याच्यात व्हॅल्यू ॲडिशन होतं. पोत्यात भरून भाजीपाला विकायला नेला तर 10 रुपये किलो जातो आणि तोच छान पॉली बॅग मध्ये टाकला, त्याला स्टिकर लावलं तर 30 रुपये किलो जातो. त्याला व्हॅल्यू ॲडिशन सिस्टम सुरू झाली. आणि मग 1 गुंठ्यावरती राहिलेल्या एक गाई, गाईचा गाढव नाही, गाई म्हणजे देशी गाय, तिला गाय म्हणतात. बाकी सगळ्या त्या गाईच नाही, ती जनावर आहे. HF animal आहे, हॉस्टन फ्रिझन हे ॲनिमल आहे, ती गाय होऊ शकत नाही, हे डोक्यात ठेवायचं. कारण ज्या गाईला वशिंड असते त्या वशिंडामध्ये सूर्यकेतू नावाची नाडी असती. त्या सूर्यकेतूच्या नाडीतून ही गाय सूर्यप्रकाश आपल्या बॉडीमध्ये घेते आणि दूध आणि गोमूत्रातून बाहेर टाकते, म्हणून यांनी कॅन्सर बरा होतो हिच्या गोमूत्राने. ती गाय देशी वापरली. ती गाय याच्यासाठी घेतली कारण तुम्हाला विषमुक्त अन्न द्यायचं म्हणजे सेंद्रिय शेतमाल बनवावं लागेल, म्हणून ती गाय घेतली. तिच्या शेण गोमूत्रावर सगळी शेती करतोय. ती एक गाय 10 लिटर 12 लिटर दूध देते, त्यातलं 2 लिटर दूध घरात ठेवतो आणि 10 लिटर दूध पॅकिंग करून 50 रुपयाने आजूबाजूला टाकतो, 500 रुपये मिळतात. 12-13 लिटर गोमूत्र देते, त्यातलं 2 लिटर गोमूत्राच्या 100-100 mlच्या बाटल्या भरतो, 10 रुपयाला एक बाटलीप्रमाणे त्याचे 200 रुपये होतात. 20 बाटल्या विकतो. 17-18 किलो शेण देते, त्यातल्या 2 किलोच्या गौऱ्या करतो छोट्या छोट्या, होम हवनासाठी बऱ्याच गोष्टीसाठी लोक घेतात. त्या गौऱ्यांची 15 पाकिटं विकतो, त्याचे 200 रुपये येतात. म्हणजे एकच गाय 800 रुपये कमवून देतील, हा 1700 रुपये, 2500 रुपये एकाच प्रोजेक्टमधून मिळायला लागले. कशाला फार डोकं लावायचं शेती करताना, पण त्याच्यामध्ये मेहनत आणि ती सिस्टम आहे, यंत्रणा. त्या सुंदर पद्धतीने का पैसे मिळतात, त्याची थेट विक्री करतोय. एकही किलो माल दलालांमार्फत विकला जात नाही, थेट घरपोच जातोय. विषमुक्त आहे, कोण पण घेणार. हा माल विक्रीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने महिला बचत गट आणि हे सगळं काम करतात. पॅकिंग तुम्हाला बघायला मिळेल, अशा गाड्या आहेत सगळ्या. तर याच्यासाठी खूप माणसं लागतात पॅकिंग ग्रेडिंग करायला. शेतकरी का ते गोनपाटून येतो, कारण माणसंच नाही त्याच्याकडे. मग माणसं कुठून आणायची, म्हणून महिला बचत गट. आमच्याकडं अरुणाताई शेळके इथं आलेले आहेत. कोळी समाजाच्या एका बाई मासे पकडायची, त्यांचे सासरे नवरा रस्त्यावर विकायची आणि ते पैसे त्यांच्याकडून घेऊन संध्याकाळी दोघं दारू पिऊन संपवायचे. त्या बाईने एक दिवस आत्महत्या करायचा निर्णय घेतला. त्याच वेळेस त्यांच्या असं लक्षात आलं की अभिनव फार्मर्स क्लबमध्ये काहीतरी काम मिळेल, म्हणून आम्ही त्यांना घेतल्या आणि थेट विक्रीची सगळी सिस्टम त्यांच्याकडे दिली. आज तीच बाई 1360 महिलांना तिने रोजगार दिलाय.
प्रत्येक बचत गटाची बाई आमच्याकडे पॅकिंगला 5-6 तास आली की 200-300 रुपये तिला मिळतात आणि यांच्यासारख्या 25-30 लीडर आहेत, यांना 700-800 रुपये रोज मिळायला लागलं. मग यांनी कार घेतल्या, 4-5 एकर जमीन घेतली अहमदनगरला, कारण आमच्याबरोबर शेती करण्यासाठी. आणि एवढ्यावरच त्या थांबल्या नाही, तर त्या ट्रान्सपोर्ट आणि पॅकिंगमध्ये जे काय प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी चीन आणि इस्रायलचा दौराही करून आले. या सगळ्या सिस्टममध्ये ऑटोमेशन हे सगळ्यात महत्वाचं आहे, म्हणून आम्ही चांगले पैसे कमवतो. ऑटोमेशनमध्ये आमचा स्वतःचा ॲप आहे भाजी विक्रीसाठी, लोकाकार्ट नावाचा, आणि त्या ॲपवरती भाजी विकली जाते. तो ॲप वापरण्यासाठी 30-40 हजार रुपयाचा कोणतरी माणूस ठेवायला लागला असता. प्रिया म्हणले बाबा मी ते वापरते, IIT पवईने तिला बोलवलं, महिनाभराचं ट्रेनिंग दिला, तर ती ॲप वापरते आणि तिच्याबरोबर 1,03,000 शेतकऱ्यांच्या मुलींनाही ती तो ॲप शिकवते. म्हणजे भारतात सगळीकडे ही सिस्टम सुरू केली. त्याचबरोबर पाणी द्यायला पण तंत्रज्ञान पाहिजे. मी मध्ये राजस्थानला होतो आणि माझ्या शेतीला मला पाणी द्यायचं होतं. पाणी आम्ही थेंबाने देतो, अजिबात फ्लड इरिगेशन देत नाही, कारण पाणीच खूप कमी आहे आमच्याकडे आणि शेतीला पाणी खूप कमी लागतं. क्युसेक्समध्ये पाणी लागत नाही शेतीला, ML मध्ये पाणी लागतंय, सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, मग दुष्काळ राहणार नाही आपल्या शेतीला. आणि मग त्याच्यामध्ये शेतीला पाणी द्यायला मी राजस्थानवरनं मोबाईलवरती एक नंबर फिरवला, पंप सुरू झाला आणि त्याला 18 मिनिटाचा टायमर होता, 18 मिनिटांनी आपोआप बंद झाला, कुणी यायची गरज नाही काय नाही. आम्ही आताही त्याच्यात एक पुढे गेलोय. रोज 10 वाजता माझा पंप चालू होतो आणि 10:30 वाजता बंद होतो. 1 एकर शेती भिजून होते, संपला विषय. म्हणजे ऑटोमेशनचा उपयोग त्या पद्धतीने करायला लागलो. खूप ITची लोक आता आमच्याकडे येत आहेत. आमच्या शेजारी IT park आहे, 10 कोटी रुपये माझ्या 1 एकर जमिनीची किंमत आहे. एकही शेतकरी जमीन विकत नाही, शेतीच करतो आणि विषमुक्त अन्न लोकांना पुरवतोय. म्हणजे त्याच्यामुळं काही नाही. तर लाख रुपये 1.25 लाख रुपयाच्या नोकऱ्या सोडून 2,500 मुलं सध्या या 10 वर्षात आमच्या बरोबर येत आहेत आणि नोकऱ्या सोडून शेती करतायत. आम्ही त्यांना 1 एकर 2 एकर शेती घेऊन देतोय. ते म्हणतात माऊली आतापर्यंत फक्त पैसेच कमवत होतो आम्ही, आता आम्हाला पैसे मिळतात आणि समाधानही मिळतं. खूप आनंदाने ही लोक सगळी शेती करतायत. खूप चांगल्या पद्धतीने आम्ही सगळेजण शेती करतोय. आपल्या सगळ्यांना माझी एक विनंती राहणार आहे की इथून पुढं आपण सगळ्यांनी थेट शेतकऱ्याकडनं जर शेतमाल खरेदी केला तर ती तुमची जी पैसे आहेत ते आमच्या डायरेक्ट कुटुंबात जाईल आणि एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही फक्त तुमच्यामुळं. त्याच्यामुळे आपल्याला शेतकऱ्याचा शेतमाल खरेदी करायला जिथं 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 गावं आहेत, ज्या ज्या ठिकाणी सगळे यंत्रणा आहे, आपण सगळ्यांनी जाऊन शेतकऱ्याला मदत करायची. दुसरी गोष्ट, आमचा आता 400 कोटीचा टर्नओव्हर आहे. हा जर 4000 कोटीपर्यंत न्यायचा असेल तर आपण सगळ्या सुशिक्षित लोकांनी आमच्या बरोबर यावं. खूप सुंदर काम आपण शेतीमध्ये करू. धन्यवाद.